बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा यंदाचा गणेशोत्सवाचा मंडपाचा शुभारंभ वासापूजन आज विधिवत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपण देखाव्याच्या स्वरूपामध्ये तयार करत आहोत. त्याचं कार्य देखील हे सुरू झालेलं आहे आणि आज प्रत्यक्ष मंडपाच्या उभारणीचं काम हे आजपासून सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी गणेशोत्सवाचा आरंभ आहे आणि त्याच्या अगोदर जवळजवळ पंचेचाळीस दिवस ही सजावट जे करतात त्यांना वेळ लागतो आणि त्याच्या अगोदर मंडपाचं काम करणं हे अपरिहार्य आहे. या ठिकाणी वाहतुकीचा कुठलाही खोळंबा न होता आणि विसर्जन मिरवणूक देखील मंडप तसाच राहून कशी जाईल याचं नियोजन यावर्षी अतिशय चोख पद्धतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.